नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे मी अगदी मनपूर्वक स्वागत करते. मग आता मित्रांनो, अर्जुन आणि सायली हे दोघे प्रियाच्या सत्याच्या अगदी जवळ पोहोचलेत आणि दामिनीला सुद्धा हे हळूहळू कळत चाललंय की प्रिया ही खोटारडी आहे आणि त्याच्यामुळे प्रियाला इकडे आड आणि तिकडे वीर अशी प्रियाची गत झाली आहे. प्रियाला आता पुढे काय ॲक्शन घ्यावं, प्रियाला काय बोलावं, तिला काहीही समजत नसतं. आणि तसंच आता दामिनीने प्रियाचा खोटा चेहरा पकडून तिला जेलमध्ये पाठवलं. आता ते कसं, आता हे आपल्याला व्हिडिओमध्ये कळणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण असं बघितलं की दामिनीने प्रियाला असे काही प्रश्न विचारले की जेणेकरून प्रियाचा खोटा चेहरा हा दामिनी समोर आला. म्हणजे आता मित्रांनो झालं असं की दामिनी जेव्हा प्रियाला प्रश्न विचारत होती तेव्हा दामिनी असे काही प्रियाला प्रश्न विचारले की त्याची उत्तरं प्रियाला देणं म्हणजे अगदी मुश्किल झालं. दामिनीने प्रियाला विचारलं की त्या दिवशी पोलीस दीड तासानंतर पोहोचले, मग याच्यामध्ये नेमकं ट्विस्ट काय की पोलीस दीड तासानंतर पोहोचले? तर मग प्रियाच्या तोंडून दामिनीला ही गोष्ट खरी कळते की पोलिसांना मीच विलास काकाच्या मोबाईलवरनं फोन केला होता, त्याच्यानंतर झटापटी झाल्या आणि पोलीस आता खून झाल्यानंतर दीड तासाने पोहोचले. आता प्रिया हे जे काही बोलत असते त्याच्यावरनं दामिनीला ही गोष्ट तर कन्फर्म झालेली असते की प्रिया ही खोटारडी आहे आणि प्रियाचा हाच खोटा चेहरा दामिनीने पकडून तिला जेलमध्ये पाठवलं. आता अर्जुनसुद्धा प्रियाला असे काही प्रश्न विचारणार असतो की जेणेकरून प्रियाचा खरा चेहरा पकडला जाईल. अर्जुन प्रश्न विचारतो पण मात्र प्रिया काय त्याची खरी उत्तरं द्यायला तयार नसतात. म्हणून आता अर्जुनच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते. अर्जुन सायकोलॉजिकला बोलून प्रियाचे माइंड मॅपिंग चेक करून प्रियाच्या डोक्यामध्ये नेमकं काय चाललंय हे सर्व काही खरं वधवून घ्यायचं. मग अर्जुना अर्जुनने आता प्रियाचं माइंड मॅपिंग चेक करायचं म्हणून आता त्या सायकोलॉजिकला बोलून घेतलेलं असतं. आणि मग आता त्याच्यानंतर अर्जुन आणि आता पोलीस सर्व काही प्रियाचं सगळं काही सत्य आता पकडतात आणि सायकोलॉजी करणं प्रिया जे जे काही खरं खरं पडतं त्याच्यामुळे प्रियाचा चेहरा तर उघड उघड झालेला असतो. मग आता मित्रांनो, नेमकं आता खुनाच्या त्या दीड तासामध्ये काय घडलं, रात्री पोलीस कसे काय पोहोचले, या सर्व काही गोष्टीचा छडा आता अर्जुन इथे लावणार असतो. मग आता हे नेमकं घडलं कसं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या सगळ्या चौकशी केल्यानंतर दामिनीच दामिनीकडे आता ही बातमी समजलेली असते. चौकशी दरम्यान तिला कळतं की विलासच्या मोबाईलवरनं मेसेज हा प्रियानेच केला. तेव्हा मात्र दामिनीने व्यवस्थितपणे प्रियाला चौकटीत पकडलेलं असतं. प्रिया दामिनीच्या जाळ्यामध्ये व्यवस्थितपणे अडक अर्जुनने तर आता हे सगळं पकडलेलं असतं आणि आता दामिनी जे काही प्रियाला जेलमध्ये पाठवणार तर प्रियाची सुटका खुद्द दामिनीसुद्धा करू शकणार नाहीये. आता मग त्याच्यानंतर प्रिया आणि अर्जुन हे दोघे रूममध्ये असताना ते दोघे एकमेकांना सांगत असतात की मी सायली, दामिनी देशमुखने प्रियाला चौकशी करण्यासाठीच बोलावलं आणि मला असं वाटतं की प्रिया दामिनीकडे चौकशीसाठी नक्कीच जाईल. आता इथे सायली त्याच्यानंतर अर्जुनला विचारते, अर्जुन सर नेमकं तुम्हाला कसं काय वाटतं की प्रिया जाईलच म्हणून? अर्जुन आता बरोबर विचार करत म्हणतो, मला असं वाटतंय की कदाचित ती महिपत आणि साक्षीला जर मिळाली आहे तर दामिनी ही सुद्धा महिपतच्याच बाजूने आहे. तर मग आता दामिनीला जे काही प्रश्नांची उत्तरं पाहिजेत त्याच्यासाठी प्रिया तर नक्कीच जाणार, कारण साक्षीचं सर्व काही सत्य हे दामिनीला आधीच माहिती असणार आहे, त्याच्यामुळे प्रिया घाबरणार नाही. इथे अर्जुन आणि सायलीला बरोबर ही गोष्ट समजलेली असते की प्रिया नक्कीच दामिनीने बोलावल्याप्रमाणे प्रिया जाईल आणि त्याच गोष्टीचा छडा आता अर्जुन इथे लावणार असतो. अर्जुनच्या हातामध्ये प्रियाच्या बाजूने असे काही क्लू लागलेले असतात की प्रिया खोटारडी आहे हे आता सिद्ध होणार आहे आणि दामिनीने सुद्धा प्रियाला जेलमध्ये पाठवलं आहे. आता प्रियाला सोडवण्यासाठी ना अश्विन ना साक्षी ना महिपत कोणीही नाही जाणार. खुद्द दामिनीनेच प्रियाला पोलीस स्टेशनमध्ये टाकलं आहे म्हटल्यानंतर प्रियालासुद्धा काय करावं काहीच समजत नसतं आणि प्रिया आता पोलीस स्टेशनमध्येच अडकवून राहणार. मग आता मित्रांनो, अर्जुनचा प्लॅन तर अगदी सोपा झालेला आहे. प्रिया पोलीस स्टेशनला गेल्यानंतर अर्जुनला अगदी काही सर्व प्रश्नांची उत्तरं हळूहळू मिळत गेले की दामिनीने नेमकं प्रियाला पोलीस स्टेशनमध्ये टाकलं याचा अर्थ असा की दामिनीच्या हातामध्ये असा काही क्लू प्रियाच्या विरोधामध्ये लागलेला असणार आहे की प्रिया खोटारडी ही सिद्ध होईल. आता याच गोष्टीची चौकशी अर्जुन छडून करणार आहे आणि कोर्टामध्ये सुद्धा अर्जुन बरोबर हेच मुद्दे मांडत जाणार आहे की दामिनी देशमुखने प्रियाला पोलीस स्टेशनमध्ये टाकलं, म्हणजेच की त्यांनी दोघींनी चौकशीसाठी इथे प्रियाला बोलवलं होतं, पण मात्र दामिनीच्या हाती असं काही लागलं की जेणेकरून प्रिया खोटारडी हे ही गोष्ट तिच्या लक्षात आली आणि म्हणूनच दामिनी देशमुखने प्रियाला पोलीस स्टेशनमध्ये टाकलं. ही गोष्ट अर्जुन खूप लावून धरणार आहे आणि कोर्टामध्ये सुद्धा याच गोष्टीचा छडा आता अर्जुन लावण्याचा प्रयत्न करणार आहे. अर्जुन आता ही केस नेमकं जिंकतोय की नाही, दामिनीने स्वतः इथं खोलीत अर्जुनच्या हातामध्ये दिलेलं असतं. मग आता मित्रांनो, नेमकं पुढे काय होणार हे आपल्याला हळू कळणारच आहे. मग त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.